अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अभिनेता अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केली. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. पुष्पा 2च्या प्रीमियरच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी आता अल्लू अर्जुनला अटक झालेली आहे. पुष्पा हा सिनेमा अजूनही थिएटरमध्ये सुरू आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणात तिकिटांची विक्री झाली होती. मात्र पुष्पा 2च्या प्रीमियर वेळी झालेल्या चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर आता अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. हैदराबादमधून पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली आहे. आपण पाहतोय आताची महत्त्वाची आणि मोठी घडामोड. खरं तर म्हणावं लागेल, पुष्पा 2 हा सिनेमा सध्या थिएटरमध्ये सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर हा सिनेमा पाहण्यासाठी गर्दी होत असते आणि हैदराबादमध्ये ही गर्दी झाली होती, त्यामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि त्या दरम्यान आता या पार्श्वभूमीवर अल्लू अर्जुनला हैदराबादमधून अटक करण्यात आली आहे. पुढील चौकशी आता अल्लू अर्जुनची होणार आहे. दरम्यान सध्याची मोठी घडामोड, अल्लू अर्जुनला हैदराबादमधून अटक झाली होती. या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला होता आणि याच प्रकरणी आता अल्लू अर्जुन हा पोलिसांच्या अटकेत आहे. अतिशय दुर्दैवी घटना चेंगराचेंगरीमध्ये घडली. मोठ्या प्रमाणावर थिएटरच्या बाहेर गर्दी झाली आणि या चेंगराचेंगरीत एका महिलेला नाहक आपला जीव गमवावा लागला आणि त्याच पार्श्वभूमीवर आता अल्लू अर्जुन हा पोलिसांच्या अटकेत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.